नमस्कार मित्र हो, पोषण आहारला तांत्रिक अडथळा, फेस ओळख अंगणवाडी सेविकांची दमछाक, लाभांपासून बालके वंचित या अपडेटविषयी आपण या व्हिडिओत सविस्तर माहिती पाहणार आहोत. मित्र हो, आरोही डिजिटल या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. कोल्हापूर, 6 महिने ते 3 वर्षापर्यंतच्या बालकांना पोषण आहार देताना अंगणवाडी सेविकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. पोषण ट्रॅकर ॲपमध्ये असलेल्या फेस ओळख सिस्टीममध्ये असलेल्या त्रुटीमुळे अनेक बालकांना पोषण आहार मिळण्यात अडथळा निर्माण झाला आहे. दुर्गम व ग्रामीण भागात नेटवर्क नसल्याने हे ॲप चालत नाही. शिवाय आधार कार्ड, मोबाईल क्रमांक संलग्न नसल्याने OTP मिळत नाही. एकदा फेस ओळख झाल्यानंतर त्याच पालकांचे पुन्हा हा पोषण आहार नेणे बंधनकारक आहे. काही घरगुती वैयक्तिक अडचणीमुळे त्या व्यक्तीला येणे शक्य नसल्यास लाभार्थ्याला पोषण आहार मिळतच नाही. या गोंधळामुळे अंगणवाडी सेविकांचे काम विनाकारण वाढले आहे. फेस ओळख सिस्टीममध्ये काम करताना येणाऱ्या अडचणीमुळे राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी या कामावर बहिष्कार टाकण्याचे पवित्रा घेतला आहे. यापूर्वी पोषण आहार वितरण करत असताना रजिस्टरवर एका सहीने मिळत होता. सध्या यात आधुनिकता व पारदर्शकता आणण्यासाठी फेस ओळख सिस्टीम आणली. देशभरातील अंगणवाडी सेविकांना FRS मध्ये काम करण्याची वेळ एकच असल्यामुळे नेमून दिलेल्या वेळेत फोटो अपलोड होत नाही. आधार कार्डात लिंक असलेल्या मोबाईल क्रमांक पालकांनी बदलल्यामुळे OTP पोहोचत नाही. अनेक वेळा वडिलांचाच मोबाईल क्रमांक आधार कार्डला लिंक असल्याने नोकरी व्यवसायानिमित्त अंगणवाडीच्या वेळेत हे बाहेर गेल्यामुळे वेळेत OTP मिळत नाही. परिणामी तासनतास पोषण आहार देण्यात अंगणवाडी सेविकांचा वेळ वाया जातो. तसेच पूर्व प्राथमिक शिक्षण देण्यातही अडचणी येतात. एकाच व्यक्तीचा चेहरा या प्रणालीत नोंद झाल्यानंतर दुसऱ्या महिन्यात त्या व्यक्तीच्या चेहऱ्यात काही बदल झाल्यास तो चेहरा ही प्रणाली स्वीकारत नाही. यामुळे लाभार्थी लाभाविना राहतात. या सर्व त्रुटीमुळे पोषण आहार वितरित करण्याची पद्धत सुरू करावी अशी मागणी अंगणवाडी सेविका करीत आहे. मनस्तापामुळे पालकांकडून नकार. लाभार्थ्यांना दिला जाणारा आहार हा निकृष्ट दर्जाचा असल्याने अनेक लाभार्थी पालक हा आहार नको असा आग्रह करतात. त्यातच या FRS सिस्टीममुळे वाढलेल्या मनस्तापामुळे हा आहारच आम्हाला नको अशी भूमिका अनेक OTP सांगण्यास नकार देण्यात घटनाही घडू लागल्या आहे.
या FRS प्रणालीबाबत योग्य व अचूक प्रशिक्षण अंगणवाडी सेविकांना दिलेले नाही. शिवाय वारंवार बदलणाऱ्या पोषण ट्रॅकर ॲप व FRSद्वारे कामकाज करून घेणे वास्तवात धरून नाही. या कामाची जबाबदारी अंगणवाडी सेविकांना करू नये. सुवर्ण तळेकर, कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघ. धन्यवाद मित्र हो.